अखेर मराठी पत्रकार परिषद व डिजिटल मीडिया परिषद यांच्या संयुक्त बैठकीनंतर पत्रकार अभिजीत लोमटे यांच्या धमकी प्रकरणावर नागरगोजे यांनी व्हिडिओ क्लिप व्हायरल करून पडदा टाकला.
गेल्या चार पाच दिवसापासून अंबाजोगाईमध्ये एका व्यक्तीशी काही अपघाताहून किरकोळ शाब्दिक बाचाबाची झाली होती. त्याच्या दोन समाजाने बरंच सोशल मीडियावर अफवा केल्या आणि त्याच अनुषंगाने अंबाजोगाईतले अभिजीत लोमटे कोणीतरी व्यक्ती आहे, त्यांच्याविषयी त्यांनी पोस्ट काहीतरी फेसबुकला लिहिली होती. त्या फेसबुकच्या अनुषंगाने सुद्धा काही कमेंट्स करण्यात आलेल्या होत्या. माझ्या नावाचा दुरुपयोग करून सोशल मीडियावर सध्या ए आय तंत्रज्ञान आहे, काही आहे, त्या माध्यमातून त्या व्हॉट्सअपवर माझ्या नावाच्या माझं नाव लिहून अभिजीत लोमटेविषयी काहीतरी मी धमकी दिली, काहीतरी हे केलं, वाकडं बोललो, असं काहीतरी ते व्हायरल झालेलं आहे. वास्तविक मी तीस वर्षाचा या क्षेत्रातला अनुभवी माणूस आहे आणि असा प्रकार मी करू शकत नाही. मी एक जबाबदार माणूस आहे. या महाराष्ट्रातल्या कुठल्या तरी अशा अनेक व्यक्तींनी काही फेक अकाउंट आहेत, काही हे आहेत, त्यांनी हा प्रकार केलेला असावा. तरी परंतु आपल्याला अंबाजोगाईचं वातावरण हे एकदम शांततामय ठेवायचं आहे आणि लोमटे कंपनीच्या किंवा लोमटे जे लोक आहेत अंबाजोगाईचे, यांच्याशी माझे बालपणापासूनचे अत्यंत कौटुंबिक संबंध आहेत. पंच्याहत्तर टक्के लोमटे घराण्याशी माझे व्यक्तिशः संबंध आहेत. तरी माझी सगळ्या पुन्हा एकदा समाजाच्या लोकांना माझी विनंती आहे की अभिजीत लोमटेला जी पोस्ट काहीतरी व्हायरल होत आहे त्या बाबतीत कुठल्या तरी व्यक्तीने सदरची ही पोस्ट खोडसाळपणाने व्हायरल केलेली आहे. आता वातावरण सगळ्या समाजाचे गैरसमज दूर झालेले आहेत. कृपया सगळ्यांना पुन्हा विनंती की अभिजीत लोमटेच्या पोस्ट जी केलेली आहे कुणीतरी खोडसाळपणाने माझं नाव वापरून, त्याविषयी कुणीही गैरसमज करून घेऊ नयेत, अशी माझी सर्व समाजाच्या व्यक्तींना विनंती आहे. अंबाजोगाईतील लोमटे कंपनी असो, इतर समाज असो, आमचा समाज असो, गुन्ह्या गोविंदाना राहतात. खूप चांगलं शहर आहे अंबाजोगाईचं. अंबा अंबा शहराला, अंबानगरीला एक मोठी संस्कृती आहे. तर कुणीही लोमटे कंपनी असो किंवा इतर कुणी असो, कृपया मी सदरची पोस्ट केलेली नसून माझ्या नावाचा दुरुपयोग करून ती सदरची पोस्ट कुणीतरी खोडसाळपणाने दोन समाजामध्ये पुन्हा वातावरण दूषित व्हावं म्हणून केलेली आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे की त्या पोस्टवर कुणीही विश्वास ठेवू नये.